जय शिवराय, जय श्रीराम. हा आहे तुळजापूर मधला छत्रपती शिवाजी महाराज चौक. महाराष्ट्राची हिंदूंची कुलस्वामिनी, आदिमाया आदिशक्ती आई तुळजा भवानीची नगरी तुळजापूर. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज युवराजपदी बसल्यानंतर अनाजी पंत व मंत्रिमंडळ आणि सोयराबाई मासाहेब यांनी संभाजी महाराजांच्या या युवराजपदाला विरोध केला. या सर्वांना वाटायचे की राजाराम महाराज युवराज व्हावे, कारण युवराज हा पुढचा छत्रपती असतो आणि शंभूराजे पुढचे छत्रपती होणार ही बाब मंत्रिमंडळ व सोयराबाई महासाहेबांना या ठिकाणी मान्य झाली नाही. म्हणून त्यांनी अनेक कटकारस्थानं करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अनेक अडथळे निर्माण केले. ती बाब आपण पुढे पाहूच. परंतु शिवछत्रपतींचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी देहावसान झाले आणि त्यानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या इच्छेनुसार रायगडावरील जगदीश्वर महादेवाच्या मंदिराच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी उभी केली. आज जी शिवछत्रपतींची समाधी ती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनीच उभारलेली आहे. जय शंभूराजे.